गाजतिया ढोल नि वाजतिया टाळ, गाजतिया ढोल नि वाजतिया टाळ, बापूच्या नावाचं, माझ्या ईश्वराच्या राजाचं.
हरिओम. मी दिनेश सिंह भालेराव, सदगुरू श्री Aniruddha Upasana Kendra, Uruli Kanchan, तालुका हवेली, जिल्हा पुणे. वृक्षारोपण सेवा बापूंनी जी आपल्याला सांगितली आहे त्या सेवेमार्फत आम्ही मागील 2 वर्ष म्हणजे 2023, 2024 या वर्षी आम्ही प्रत्येक वर्षाला 101 झाडं ही वृक्षारोपणाची सेवा सुरू केलेली आहे. हे तिसरं वर्ष आहे. तिसऱ्या वर्षी पण आम्ही 115 झाडं आता आम्ही लावत आहोत. तुम्ही बघू शकता, ही सगळी मंडळी आपण सेवा करत आहेत.
माणसाच्या रानात, रानाच्या माणसात, मनाच्या गुहेत, गुहेच्या मनात.
उत्साहपूर्वक ही सेवा सुरू आहे. तर आता मागील वर्षी आम्ही फक्त नुसतं झाडं लावून सोडून दिले नाही, तर ह्या झाडांचे संगोपन कसं होतंय तर चला बघूया. आपण 2023चं झाडं बघूया आधी. 2023 एवढं एवढं झाड होतं, एवढं झालंय बघा. त्याचं संगोपन करताना सगळं ड्रिपचं पाणी आहे. रोजच्या रोज सकाळी ड्रिप पाणी दिलं जातं. अशा प्रकारे हे सगळे झाडं आपण बापू कृपेने खूप सुंदर आलेले. आणि झाडं लावताना विशेष म्हणजे आपण त्याच्यात उटी टाकलेली आहे, त्याच्यामुळं प्रत्येक झाडाच्या बुंद्याला आपण उटी टाकतो आणि सेवा आपण घडून घेतोय. हरिओम बापूराया. चला तर 2024च्या झाडं बघूया आपण आता. 2024 सुंदर आली आहेत बापू कृपेने. बापूंची कृपा, बापूंचा आशीर्वाद आणि सर्व श्रद्धाळूंची सेवा. एक झाड तरी आपलं लावत चला, त्याच्यामुळे काय होईल, वसुंधरेला आपण सेवा करू शकतो आणि हे निसर्ग आपण वाचू शकतो. हरिओम. जी सेवा बापूंनी आपल्याला सांगितली, आपण बघितलंय 2 वर्ष मागची आणि आहे तिसरे वर्ष आपण जी सेवा घेतोय, ती सगळी सेवा ही सगळे श्रद्धावान मिळून आपण ही सेवा बापू करून घेतोय. आपण सांगूया की अशीच वसुंधरेची सेवा आम्हा सगळ्या बालगोपाळां करून तुम्ही करून घ्या. जय जगदंब, जय जगदंब, जय जगदंब. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संवित नाथ संवित नाथ संवित.
ऐकला माझा अनिरुद्ध ऐकला, गाजतिया ढोल.